तर मंडळी, अशा पद्धतीने इकडे अंतरवाली सराटी ह्या गावाहून निघाल्यानंतर धुळे सोलापूर हायवेलगत हा परिसर आहे. या परिसरात आता प्रचंड संख्येने मराठा बांधव हे रस्त्याच्या कडेला थांबलेले आहेत. या रस्त्याच्या कडेला गाड्या लावून इथून पायी जाण्याचा प्रयत्न मराठा समाजातील मराठा बांधव हे करताना आपल्याला दिसत आहेत. अशा पद्धतीने इकडे गाड्या लावण्यात आलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने इकडे पार्किंगची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. म्हणजे अंतरवाली सराटी या गावाच्या जवळ ज्याही ठिकाणी जागा दिसेल अशा प्रत्येक ठिकाणी गाड्यांची पार्किंग ही करण्यात आलेली आहे. जिकडे नजर जाईल तिथपर्यंत केवळ मराठा बांधव हे सभेसाठी जाताना उपस्थित राहताना दिसतात आणि अशा पद्धतीनं हे आयोजन नियोजन आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी गाड्यांची पार्किंग करून मराठा समाजातील मराठा बांधव हे सभेच्या ठिकाणी गेलेले आहेत. आपण बघू शकतो की अशा पद्धतीने इकडे गाड्यांचं रस्त्याच्या दोन्ही कडेला गाड्या ह्या लावण्यात आलेल्या आहेत. इव्हन जे डिव्हायडर्स आहेत त्या डिव्हायडरवरती देखील केवळ गाड्याच गाड्या आहेत. ज्या ठिकाणी रिकामी जागा दिसेल, साधारणतः एक पाच ते सात किलोमीटरच्या परिसरात ज्या ठिकाणी रिकामी जागा दिसेल अशा प्रत्येक ठिकाणी केवळ गाड्याच गाड्या लावण्यात आलेल्या आहेत. सभेच्या आतली दृश्य आपण बघितलेलीच आहे आणि ही रस्त्यावरची दृश्य आहेत. रस्त्यावर देखील प्रचंड मोठा ट्रॅफिक जाम हा सध्या झालेला आहे. असंख्य हजारो वाहनं सध्या या अंतरवाली सराटीच्या रस्त्यावरती आहेत, धुळे सोलापूर महामार्गावरती आहेत. तर प्रचंड मोठ्या प्रमाणात इकडे मराठा बांधव हे जमा झालेले आहेत आणि या ठिकाणी जिकडे जागा मिळेल तिकडे हे गाड्या लावून गाड्या उभ्या करून असल्याचे आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे अशा पद्धतीने वाट काढत आम्ही देखील पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या पद्धतीने हे सगळी ट्रॅफिक जाम.